खालापूर प्रचार दौऱ्यामध्ये मावळ लोकसभेचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. तसेच खालापूर ग्रामीण भागात श्रीरंग आप्पा बारणे यांनी साधला मतदारांशी संवाद. यावेळी उपस्थित असणारे कर्जत खालापूर कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे, विजय पाटील, संतोष भोईर, संतोष विचारे, दीपक बहिरा, विठ्ठल मोरे, किरण ठाकरे, प्रवीण मोरे, संदेश पाटील, मीनाक्षी ठाकूर. यावेळी उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांनी सांगितले.
दहा वर्षामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून झालेली कामं, याचबरोबर महायुतीच्या घटक पक्षाचे अनेक नेते मंडळी, सर्व पक्ष माझ्याबरोबर आहे. विरोधी पक्षाची या मतदारसंघामध्ये ताकद उरलेली नाही. विरोधी पक्षाकडून विकासाचे मुद्दे कुठले नाही. विरोधी पक्षाकडून फक्त आरोप प्रत्यारोपापलीकडे त्यांच्याकडे कुठल्याही नाही. खऱ्या अर्थानं हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब हे पुढं आलेले आहेत आणि भारतीय जनता पक्ष, शिवसेना ही प्रामाणिकपणे गेल्या अनेक वर्षांची युती ती अखंडपणे चालू ठेवण्याचं काम माननीय शिंदे साहेबांनी चालू केलेलं आहे. मला खात्री आहे की या मत मतदारसंघातील मतदार आमच्याबरोबर राहील.